जिल्हा परिषदेचे ग्रामपंचायत उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांच्याकडून होणाऱ्या सततच्या त्रासाला कंटाळून ग्रामपंचायत अधिकाऱ्यानं आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे.
प्रकाश बाविस्कर असं आत्महत्या केलेल्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याचं नाव असून एकोणीस नोव्हेंबर रोजी त्यांनी राहत्या घरी गळफास घेतला. उपचारादरम्यान मंगळवारी बार्शीतील खाजगी रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाला. बाविस्कर कुटुंबियांनी गंभीर आरोप केले असून उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांनी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास देणं, दप्तर तपासणीच्या नावाखाली लाच मागणं, धमकावणं असे प्रकार केले आहेत. एका दिवसात त्यांनी प्रकाश बाविस्कर यांना सत्तर वेळा फोन केलेले आहेत. या सर्वांमुळेच प्रकाश बाविस्कर यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. दरम्यान दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास कुटुंबियांनी स्पष्ट नकार दिला असून प्रशासनानं मृतदेह परस्पर शवविच्छेदनासाठी पाठवल्याचाही आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी मृत अधिकाऱ्यांची मुलगी दिव्या बाविस्कर यांनी भावनिक पद्धतीनं प्रतिक्रिया दिली.
तर आम्ही बिल भरलं नव्हतं हॉस्पिटलचं. पोलिसांनी काय काय मग काय केलं त्यांनी, भरलं काय नाही भरलं, त्यांनी बॉडी पप्पाची पीएम साठी आणली इकडं. पण बिल भरलं तेव्हाच बॉडी इकडं आणता येते, आम्हाला न विचारता बॉडी आणली. आणि पहिले पीएम करायच्या पहिले आयडेंटिफिकेशनचा फॉर्म असतो, त्याला साईन लागते आमची फॅमिली मेंबर. आमची साईन घेतली नाही, काय नाही घेतली, तर पीएम करून टाकले. आता खोटं पीएम पण केलं केलं आणि दबाव टाकताय सगळेजण ते पोलीस लोक.
काय म्हणले तुम्हाला?
आमचा गुन्हा दाखल करायचे
आमचा गुन्हा दाखल करा पाहिजे, एफ आय आर आताच नोंद करा पाहिजे.
आणि
एफ आय आर पण नोंद करत नाहीयेत मुद्दा म्हणून, पुरावा पण आहे.
आमच्याकडे पुरावे आहेत सर.
ते
ते त्या दिवशी ते ग्रामीण पंचायत आलते, तुम पप्पा म्हणतात की तुम्ही या आणि त्यांना पैसे द्या असं, आणि ते दबाव टाकत होते.
हम्म.
पप्पा तेव्हा हॉस्पिटलमधनं म्हणजे आजारी होते तेव्हा, तरी पण ते बोलत होते की या. पप्पाचं आणि पप्पाचं ते जे होतं ना दप्तर, ते बार्शी म्हणलं होतं. आणि ते विस्तार अधिकारी कुठले, ते अक्षय शेंडगे, ते कुडवाडीचे, ते होते बोलवत, त्यांचा संबंधच नाही बोलायचा. असे तणावात येऊन पप्पांना आत्महत्या केली आणि हे असं करताय. हा
आम्हाला न विचारता बॉडी इथं आणली आणि इथं सांगताय की की तुम्ही तुम्हीच सांगितलं बॉडी इथं आणायची. च म्हणणं
आमचं हा गुन्हा दाखल,
आम्हाला गुन्हा दाखल पाहिजे, दोषींवर कारवाई व्हायला पाहिजे.
त्याला बोलू द्या.
आम्हाला गुन्हा दाखल पाहिजे पटकन, एफ I R F I R नोंद व्हायला पाहिजे.
या घटनेचे जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे, एवढी मागणी.
जे जे दोन आहेत ना ते अक्षय, ते विस्तार अधिकारी अक्षय शेंडगे आणि हे सीओ सूर्यकांत भुजबळ, त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल पाहिजे, तेवढंच करायचं.
गुन्हा दाखल करायचा आहे.
दोन दिवसांपूर्वीच उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ यांच्या निलंबनाचा प्रस्ताव शासन स्तरावर पाठवण्यात यावा, तसंच विस्तार अधिकारी शेंडगे यांचं निलंबन करून गुन्हे दाखल करावेत अशी मागणी ग्रामसेवक युनियनच्या वतीनं करण्यात आली होती. या संदर्भात ग्रामसेवक युनियनचे राज्याध्यक्ष शरद भुजबळ यांनी अधिक माहिती दिली.
ते तपासणीच्यासाठी
कुठलं काय?
ग्रामपंचायत तपासणीच्या संदर्भानं त्याला सकाळपासून फोन चालू होता आणि त्याची बार्शीमधून बदली कुरवाडीला झालेली आहे. मग तो कुरवाडीला गेला तर तिथल्या ग्रामपंचायतीमध्ये पण तपासायला येणार अशा प्रकारचा त्यांना मेसेज होता आणि त्यांचं तपासणी त्यांची बार्शी तालुक्यातल्या ग्रामपंचायतीच्या संदर्भानं होती.
आता.
त्यांच्या मृत्यू आत्महत्येस प्रवृत्त केल्या प्रकरणात जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी.
एकंदरीत जिल्हा परिषदेमध्ये या सर्व घटनांमुळं अधिकाऱ्यांची मजल कितपत गेलेली आहे हे कळून येतं. जेमतेम चार पाच महिन्यांपूर्वी जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभाग उपमुख्य कार्यकारी पदावर रुजू झालेले सूर्यकांत भुजबळ हे चारच महिन्यात इतकी मजल कसे काय मारू शकतात, जेणेकरून BAVISKAR कुटुंबाला न्याय मिळणार का, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. दरम्यान या घटनेनंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ हे दोन दिवसांपासून कार्यालयात गायब आहेत.